आज आम्ही आलेलो आहोत नमो ग्रँड सेंट्रल पार्कला. ओवी आहे, उज्ज्वल आहे, अन्वी आहे आणि मी आहे आणि बाकीचे आहेत तिथे तिकीट काढतात. आता आम्ही आतमध्ये जाणार आहोत. आता ही दुसऱ्यांदा आम्ही आलेलो आहेत, अगोदर पण आलेलो, आता पुन्हा आलो अन्वीला घेऊन. अन्वी आणि ओवी, ओवीने उचलून घेतले अन्वीला आणि तिच्याशी खेळते. अन्वी, अन्वी, ओवी. अन्वी आज आमची चालते. अन्वी, हे अन्वी, होय.
बिझी झाले चालण्यात पुढे.
आता बाकीचे अजून मेंबर आले नाही, आता येत आहेत मागून. आता आम्ही आलोय पुढे. अन्वी, अन्वी इकडे बघ. हो. आणि ओवी तर काय बघा आमची आता सुट्टी एन्जॉय करते ती जरा. किती करणार आहे? थोडीशी करणार आहे का जास्त करणार आहे?
जास्त करणार.
अन्वी, ए अन्वी. आता इथे अन्वी आणि ओवी बसले. ओवी बस.
अरे हाईट जाम.
बस.
हाईटला जाम.
अन्वी, अन्वी. अन्वी, अन्वी इकडे बघ. अन्वी, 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 ए अन्वी. अन्वीच लक्षात देत नाहीये.
दुसरीकडे लक्ष आहे.
ये
ये ये ये
ये ये
आली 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 आली.
अन्वी, बाबू इकडे बघ बाबू. अन्वी.
देवा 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 देवा.
लक्षात नाही. अन्वी, ए अन्वी इकडे बघ. अन्वी ये लवकर.
आतू गेली, आतू गेली.
अन्वी ये लवकर.
दीदी गेली, जा दीदी गेली, जा जा.
अन्वी.
आतू आतू उठे, आतू उठे. आतू.
अरे बघतच नाही ती. अन्वी.
नाही लक्ष देणार.
माझा ओवी तू.
माझं आज संडे असल्यामुळे खूपच गर्दी आहे. हे बघा, संडेला तर कोणी येऊच नाही कारण का खूपच गर्दी आहे. तिकीटला सुद्धा लाईन आहे भरपूर.
काठीने वाजवायचे हे पण.
आणि आता सध्या मे महिन्याची सुट्टी आहे, त्यामुळे खूपच गर्दी आहे. लहान मुलं एन्जॉय करतायत. <laughs> अन्वी आणि कावरी बावरी झाले.
नाही नाही नाही, थांब ना, पकड.
हे बघ, हे बघ, हे बघ, अन्वी अन्वी असं वाजवायचं.
एक मिनिट आहे ना, एक मिनिट, एक मिनिट, मी पटकनच वाजवते.
हे बघा, अन्वी खुश झाली आहे आमची.
तिकडे ना गेलं तिकडे.
अन्वी, हे अन्वी. बाकीची पण मंडळी आलेली आहेत. वहिनी आली, वहिनीची मम्मी, ओवी, भाऊ पण आहे आणि इकडे समीर आहे. तर समीर लाजतोय.
तिकडे आहे ना पाणी वरती.
आणि इकडे बघा उज्ज्वल आहे, मेनू आहे. आणि आमची हे बघा इकडे आहे. आणि ओवी कशातच जात नाहीये, तिला झोपाळ्यामध्ये पण बसत नाही, घाबरते.
सोड दिले. नाही.
हे बघा.
आई कुठे?
पकडा तिला. चला चला चला.
अनु चला. अरे वा वा वा.
अन्वी, अन्वी,
स्माइल करा, स्माइल करा. अमी तिला बघा.
अन्वी काय पप्पांना सोडत नाही बघा, तिला पप्पाच पाहिजेत आता.
चला.
आता इथे जॅपनीजच आहे.
मंदिर आहे ते.
बाकीचे अर्धे झालेले आहेत आता फिरून, आता अजून थोडस राहिलंय. खूप मोठं गार्डन आहे हे.
कंटाळले.
आता हे बघा, बाप लेकीचा फोटोशूट चालू आहे, ते झालेलं आहे आता.
हा एक चांगला आला.
हे बघ, तिथे जास्वंदीची फुलं पण आहेत.
काढले हिचं.
हिचं एकटं आहे.
जा पप्पा.
हॅलो, काय नाही बघ.
तू हाय करते तुझ्या मोठी मम्मी पप्पांना. अन्वी.
हाय कर, हाय कर.
उभी आहे. आणि तो ओवी पण आता उभी राहिली हाय करायला.
हाय कर, हाय कर, हाय कर. नाही, तिकडे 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 काय नाही, तिकडे काय.
फोटो नाही काढत आहे,
काय
व्हिडिओ करते. अन्वी.
हात माम माम.
अन्वी.
इकडे पाठची पाठी.
काय मोम आहे?
ये उतर उतर.
थांब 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 थांब. ये ये.
उतर कसं?
अन्वी खूप खुश झाली.
हे बघ, घसर, घसर, घसर.
ये. सोड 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 ओवी, सोड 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 ओवी.
नाही येणार.
ये ये.
येणार. फोटो काढा, फोटो काढा.
अन्वी.
जा, जा, मम्मा गेली बघ. फोटो काढते बघ मम्मा, जा. इकडे इकडे ये.
इकडे इकडे बाबू, इकडे.
तिकडे तिकडे जा, तिकडे जा.
हा ते इथे बघ, अण्णा बाहेर केली.
अन्वी प्रयत्न करते. बघा, चढली वरती.
ए वा, वा, वा.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा बाबू, टाळ्या वाजवा. वा, वा करा, वा, वा. ए, तिकडे, तिकडे.
बस, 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 बस.
आता आम्ही खूप दमलोय चालून चालून. ओवी, कसं वाटतंय तुला?
आम्ही तर इथे आलो आम्ही.
आणि इकडे बघा अन्वी.
हाय कर, हाय कर.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. हे बघ, हाय कर अन्वी.
चढ वरती चढ.
अन्वी, ये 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 ये. अन्वी.
किती आहे?
लाईट लाईट.
2-3 करोडचा भाव आहे.
आपण आहे गार्डन मध्ये का?
गार्डनच आहे.
नॅशनल.
अन्वी कंटाळली, ओवी कंटाळली. हिला सारखी मी अन्वीच करते. ओवी कंटाळली.
नाही.
बघू तोंड नको.
आम्ही चालतो बरोबर आहे ना बापू? चल, आम्ही ते इस्कॉन टेम्पलला आलेलो आहोत.
आता तिकडनं आलेलो आहोत, आता इकडे आलोय.
अन्वी. अन्वी आमची पायऱ्या चढते. खूप खुश झाली आहे ती. अन्वी बघा इस्कॉन टेम्पलला आलेली आहे आणि पायऱ्या चढत येते स्वतः. हे बघा इस्कॉन टेम्पल राधाकृष्ण आरती चालू आहे आता आणि काम सुद्धा चालू आहे मंदिराचं. आता नेहमी इथे लाइटिंग असते, आज लाइटिंग नाही आहे, काम चालू आहे. आणि इथे बघा वेलींचं असं सगळे प्राणी केलेले आहेत तयार. माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय कर अन्वी, फ्लँकीज दे.